तुम्ही आवळ्याचं जे प्रमाण मी सांगितलं होतं मागे की आवळ्याची जी पेस्ट आहे ते तुम्ही केसांना लावत जा. अकाली जर तुमचे केस पांढरे झाले असतील तर वारंवार जर लावली आपण आवळ्याची पावडर दह्यामध्ये मिक्स करून तर ते आपले झालेले पांढरे केस हळूहळू का होईना काळे व्हायला सुरुवात होते. म्हणजे छोट्या मुलांना वगैरे अशी समस्या जर आली असेल तर त्या मुलांना तुम्ही आवळ्याची पेस्ट दह्यामध्ये जर मिक्स करून लावली तर त्यांची त्यांचे जे केस आहेत, येणारे केस जे आहेत नंतर कालांतराने काळे यायला सुरुवात होते. हे असं होतं, हा रिझल्ट आहे. आणि बऱ्याच आयुर्वेदामध्ये लिहिलेलं आहे की हे अशा पद्धतीनं अकाली झालेले पांढरे केस जे आहेत ते आपण काळे करू शकतो. तर मग हे लोक असं का म्हणतात की केसांच्या मुळांना काहीच वरून लावलेल्या वस्तू काहीच पोहोचत नाहीत, असं का म्हणतात काय माहीत नाही. तर त्यामध्ये त्यांचा सुद्धा स्वार्थ दडलेला असतो, कारण की ते ते आता प्रोफेशनल असतात, बऱ्याच प्रमाणामध्ये ते वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स जे आहेत ते विकत असतात आणि त्यांचा खप व्हावा म्हणून ह्या आयुर्वेदिक वस्तूंकडे ते यांना म्हणजे आपल्यासारख्या लोकांचं दुर्लक्ष व्हावं यासाठी सुद्धा ती लोकं असं बोलत असतील. त्यामुळे आपण अजिबात लक्ष द्यायचं नाहीये. आपल्या ज्या परंपरागत चाललेल्या काही वस्तू आहेत त्या खरंच फायदेशीर आहेत आणि हे बऱ्याचदा आयुर्वेदामध्ये सिद्ध सुद्धा झालेलं आहे.